राम समर्थ श्रीराम. भाग 81. श्री महाराज एकदा ओढ्यातून पलीकडे चालले होते. दोन्हीकडे दोघे जण, बाळकृष्णपंत पोद्दार आणि दुसरा भवानराव असे दोघे जण असून त्यांच्या खांद्यावर श्री महाराजांनी हात ठेवले होते. ओढ्याच्या मध्यावर आल्यावर त्यांनी त्या दोघांना हाताने खाली दाबलं. दोघेही चांगले मजबूत गडी होते. महाराज त्यांना म्हणाले, अरे अरे, मला तुम्ही बुडू देऊ नका. परंतु त्या दोघांच्या खांद्यावर इतका दाब बसला की ते दोघं पाण्यात बसले आणि बसलेले उभेही राहू शकले नाहीत. एक दिवस संध्याकाळच्या वेळी श्री महाराज नदीकडून मंदिरामध्ये परत येत होते. दुपारपासून त्यांना दमा लागल्याने ते थकल्यासारखे दिसत होते. येताना वाटेत कुणब्याची दोन पोरं चक्रदंड काढत होती. महाराज तिथे थांबले आणि त्यांना म्हणाले, अरे पोरांनो, चक्रदंड असा काढायचा नसतो, मी काढून दाखवतो बघा. असं म्हणून 65 वर्षांच्या महाराजांनी सफाईदार 10-12 चक्रदंड काढून दाखवले. पोरांना ते म्हणाले, तुम्ही रोज नियमाने दंड आणि बैठका माराल ना तर प्रत्येकाला रोज पावशेर दूध मी प्यायला देईन. मंदिरामध्ये येऊन बसल्यावर सहज आपल्या पोटाकडे बघून ते म्हणाले, फार मोठं झालंय हे पोट, होऊ दे बिचार, ते आपल्याला काय करतं. हे ऐकून वामनराव ज्ञानेश्वरी म्हणाले, खरंच महाराज, आपण किती थोडं खाता तरी आपलं पोट एवढं मोठं काय? महाराज जरा हसले, म्हणाले, तुम्हा सगळ्यांचे दोष मी आत साठवतो म्हणून माझं पोट असं गरगरीत आहे. हे उत्तर ऐकून सर्व मंडळी मोठ्याने हसली. पण श्री महाराज पुढे म्हणाले, माझं जाऊ द्या, पण संतांची पोटं मोठी असतात याचं कारण हे की त्यांच्याकडे येणाऱ्या लोकांची विषयबुद्धी ते गिळतात, ती पचवतात आणि त्यांना भगवंताची बुद्धी देतात. लोकांची विषयबुद्धी म्हणजे प्रापंचिक वासना पचवून आपली निष्ठा टिकवणं हे मोठ्या शक्तीचं काम आहे. ज्याच्याजवळ ती शक्ती पूर्णपणे आहे त्यांनीच लोकांना उपदेश करण्याच्या भानगडीत पडावं, नाहीतर त्याची फजिती होऊन तो सर्वस्वी नागवला जाईल. अशा वेळी गुरुच्या आज्ञेच्या बाहेर जाऊ नये, म्हणजे ते सांभाळून नेतात. श्री महाराज कोणताही खेळ फार सुंदर खेळत. मासा, पिंगा, बसफुगडी वगैरे खेळताना बायका दमून जायच्या, पण महाराज थकायचे नाही. एके दिवशी दुपारी काही मंडळी विठोबाच्या देवळामध्ये नित्य नेमाची पोथी वाचत बसली होती. पोथी वाचून संपली आणि इतक्यात महाराज तिथे आले. काय चाललंय असं त्यांनी विचारलं, तर नित्य नेम चाललाय असं त्यांना सांगण्यात आलं. तेव्हा महाराज म्हणाले, नित्यनेम म्हणजे काय? नित्याचा जो नियम तो खरा नित्यनेम. नित्य कोण? जो कधीही बदलत नाही तो. याचा अर्थ पूर्ण शाश्वत आहे तोच खरा नित्य होय. म्हणून नित्य म्हणजे भगवंत समजावा. त्याचा नियम करायचा म्हणजे काय करायचं? नियम करणे याचा अर्थ नियमन करणे, निग्रह करणे, वश करून घेणे, स्वाधीन करणे. आपलं मन भगवंताच्या स्वाधीन करणं, त्याच्या ठिकाणी नेहमी ठेवणं, याचं नाव नित्यनियम. आजच्या आपल्या मनाच्या अवस्थेमध्ये ते सर्वस्वी भगवंताच्या स्वाधीन करता येत नाही. देह हा जड अशाश्वत असल्यामुळे या देहानी नित्य आणि शाश्वत अशा भगवंताचा नियम घडणं शक्य नाही. म्हणून देहानी घेता येत असून देहाच्या पलीकडे असणारं जे नाम आहे ना, ते सूक्ष्म आहे आणि म्हणूनच ते भगवंताशी शाश्वत संबंध ठेवणारं आहे. आणि असं भगवंताचं नाम अखंड घेणं हा आपला खरा नित्यनियम आहे. इतर सर्व गोष्टी, शास्त्रांची बंधनं, पोथी वगैरे वाचणं, स्नान संध्यादी नित्यकर्म ही पाळावीत, पण त्यांचा हट्ट आग्रह असू नये. कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचं नाम मात्र सोडू नये, एवढाच हट्ट क्षम्य आहे. हे बोलणं झाल्यावर श्री महाराज तिथेच एका घोंगडीवर जरा आडवे झाले. इकडचं तिकडचं बोलणं चालू असताना त्यांचा वाणी दादू तिथे आला आणि त्यांना नमस्कार करून दूर उभा राहिला. महाराज म्हणाले, काय रे दादू, काय पाहिजे? तो म्हणाला, महाराज, बाहेर गाडी उभी आहे, कोरेगावला जायचंय. बरं, मग इकडे कशाला आलास? महाराज, पैसे पाहिजेत. दाद्या, मी इथे जरा पडलोय आणि तुझी आपली कटकट इथेही. असं शब्द बोलून महाराजांनी आपला पसरलेला एक पाय बाजूला केला आणि म्हणाले, पहा बरं किती पैसे आहेत. दामले यांनी पैसे मोजून पाहता 81 रुपये 12 आणे होते. दादूचे बरोबर तितकेच पैसे झाले होते. ते त्याला देऊन त्यांनी त्याला वाटेला लावला. एकदा हजामत करवून स्नान केल्यावर महाराज उन्हात एका दगडावर उघडे उभे होते. जवळ अण्णासाहेब घाणेकर होते. त्यांच्याशी त्यांच्या नोकरी संबंधाने काही बोलणं चालू होतं. इतक्यात एक गरीब कुणबी आला आणि म्हणाला, महाराज, मी शिंगणापूरला जातो आहे, मला 3 रुपये द्या ना.
महाराज त्याला म्हणाले, अरे मी तुला पैसे कोठून देऊ, मलाच या लोकांचं कर्ज झालंय. तो काही केल्या ऐकेना. तेव्हा महाराजांनी आपल्या कमरेकडे हात नेऊन 2 रुपये काढले आणि ते त्याला देत सांगितले, हे घे, आज इतकेच माझ्यापाशी आहेत, मला परत द्यायला विसरू नको बरं का. नुसत्या मानेनी होकार देऊन तो निघून गेला. महाराज म्हणाले, अण्णासाहेब, गृहस्थाश्रमी माणसांनी असा नियम ठेवावा की जो कोणी काही मागायला येईल त्याला नाही म्हणू नये. आपल्याजवळ जे असेल त्यातलं थोडं तरी त्याला द्यावं. अन्न द्यायला कधीच मागे पुढे पाहू नये. पैसे देताना मात्र आपली परिस्थिती पाहून आणि त्याचा हेतू पाहून तो मागेल त्याच्यापेक्षा जरा कमीच द्यावं, पण नाही म्हणणं चांगलं नाही. एकदा काही मंडळींनी गोंदवलेल्या थोरल्या रामासमोर नामजपाचं अनुष्ठान केलं. 10 दिवसांनी ते पूर्ण झालं. 11व्या दिवशी त्याची सांगता करावी असं मंडळींनी ठरवून तसं महाराजांच्या कानावर घातलं. महाराजांनी रुकार दिला, तयारी करायला सांगितलं. मंडळींनी सर्वांकडून वर्गणी गोळा केली. श्री भागवत यांनी आपल्या बायकोचा एक दागिना गहाण टाकला आणि बरेच रुपये उभे करून भरीला घातले. सर्वजण मोठे खुशीत होते. संध्याकाळी महाराजांनी दुसऱ्या दिवशीच्या पारण्याबद्दल काय व्यवस्था केली सहजपणे चौकशी केली. तेव्हा वर्गणीची आणि गहाणाची हकीकत त्यांना समजली. ती ऐकून मोठ्या नाराजीने महाराज म्हणाले, मला हा असला व्यवहार अगदी नापसंत आहे. माझा राम भिकारी आहे का? तुमच्या वर्गणीची जरूर का त्याला वाटेल? ते काही नाही, पहिल्याने हे सर्व पैसे ज्याचे त्याला परत करा, मग राम देईल त्यात सांगता करा. पैसे गोळा करून परमार्थ होत नसतो. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे पैसे ज्याचे त्याला परत दिले. पण हळूहळू एक एक जिन्नस रामासमोर येऊन पडायला लागला आणि सांगता मात्र मोठ्या थाटाने पार पडली. श्री तात्यासाहेब दामले यांची महाराजांशी विशेष सलगी असायची. एकदा महाराजांना एकटं पाहून त्यांनी विचारलं, महाराज, सध्या पोचलेले संत कोण आहेत? महाराजांनी विचारलं, तुम्ही असं का विचारता? नाही, काही नाही, सहज विचारलं, फक्त कळावं एवढी इच्छा. आता संत ही वस्तू पाहायला मिळणं कठीण आहे, महाराज म्हणाले. पूर्वी माणसं देवाचं अस्तित्व मानित म्हणून संत झाले, पण आता देवाचं अस्तित्वच लोक मानत नाही. आता रामालाही लोक सांगतील की तू राम आहेस असं मॅजिस्ट्रेटचं सर्टिफिकेट आण, तर आम्ही तुला मानू, नाहीतर मानणार नाही.
संत म्हणून महाराजांची प्रसिद्धी होऊ लागल्यानंतर जमखंडीतले एक शास्त्री वादविवादासाठी गोंदवल्याला आले. 5-6 दिवस झाले तरी शास्त्री बुवांना वादाची संधी मिळेना. एका सकाळी श्री महाराज हजामतीला बसले होते. न्हावी चिल्या याच्याशिवाय तिथे कोणी नव्हतं. चिल्या न्हावी. शास्त्री बुवांनी ही संधी साधली आणि त्या बाजूला गेले. महाराजांनी त्याला हाक मारली आणि विचारलं, महाराजांनी त्यांना हाक मारली आणि विचारलं, तुमच्या मनात मला काही विचारायचं आहे ना, ते काय आहे? शास्त्री बुवा म्हणाले, महाराज, आपण शास्त्राविरुद्ध वागता. केवळ निर्गुण खरं असं शास्त्र सांगतं, पण आपण तर सगुणाची उपासना करता आणि लोकांना सांगता सगुणाची उपासना करा. हे कसं काय? निर्गुण खरं की सगुण खरं? हे ऐकून महाराजांनी चिल्याला शास्त्रीबुवांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला सांगितलं. चिल्या म्हणाला, महाराज महाराज, मी तर आपला न्हावी, मला यातलं काय कळणार? महाराज म्हणाले, लेका, 12 12 24 वर्ष माझी हजामत करून काय हेच मिळवलं? ते काय नाही, तूच सुचेल ते उत्तर दे. महाराजांच्या शब्दाचा काय परिणाम झाला कुणास ठाऊक, चिल्यानी शास्त्रीबुवांना प्रश्न पुन्हा सांगण्यास फरमावलं. ते त्याचा अवसान पाहून शास्त्रीबुवा जरा चरकलेच, तरी त्यांनी आपला प्रश्न पुन्हा सांगितला. त्यावर चिल्या ठणकावून म्हणाला, वा रे शास्त्रीबुवा, हा प्रश्न तुम्ही कसा काय विचारलात? तोंड आहे म्हणूनच ना, म्हणजे सगुणात आहात म्हणूनच ना? निर्गुणात हा प्रश्न येतोच कुठे? मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच ठरवा. अधिक काही न बोलता शास्त्रीबुवा तेथून निघून गेले. श्रीराम समर्थ. श्रीराम.